सोलापुरात गेल्या दहा ते पंधरा वर्षांपासून डॉल्बी डीजे लेझर लाईट वापरल्यामुळे सोलापूरकरांना याचा भयानक त्रास होत होता. डीजे डॉल्बी लेझर लाईटमुळे अनेकांना हार्ट अटॅकने मृत्यू झाला आहे. अनेक जणांना बहिरेपणा आलेला आहे. लेझर लाईटमुळे अनेक जणांना अंधत्व आले आहे. या सर्व घटनांची दखल सोलापुरातील सामाजिक संघटनांनी एकत्र येऊन सजग सोलापूरकर समिती स्थापन केली. या समितीच्या अध्यक्षस्थानी म्हणून सोलापुरातील चार हुतात्म्यांना ठेवण्यात आले. सोलापूर डॉल्बीमुक्त करण्यासाठी व्यापक व विविध आंदोलने करण्यात आली. यामध्ये एक लाख सह्यांची मोहीम श्री सिद्धेश्वर मंदिर येथून प्रारंभ करण्यात आली. याला प्रतिसाद ज्येष्ठ नागरिकांनी दिला. भव्य मोर्चा काढण्यात येऊन जिल्हाधिकारी आणि पोलीस आयुक्तांना निवेदन देण्यात आले. त्याचपाठोपाठ डॉक्टर्स असोसिएशन यांनीही भव्य मोर्चा काढून जिल्हाधिकारी व पोलीस आयुक्त यांना निवेदन देऊन डॉल्बी डीजे व लेझर लाईटमुळे काय काय दुष्परिणाम होतात याची सविस्तर माहिती दिली. त्याचप्रमाणे सोलापूर बार असोसिएशनच्या वतीने सर्व पदाधिकारी व वकील यांनी डॉल्बी डीजेवर लेझर वापरल्याने काय काय शिक्षा होऊ शकते याची माहिती आणि पाठिंबा दिला. तसेच सोलापुरातील सर्व शाळा व विद्यार्थ्यांनी मिळून भव्य असा बावीसशे विद्यार्थ्यांचा मानवी साखळी आयोजित केली. या सर्व आंदोलनांचा आणि सजग सोलापूरकर समितीच्या आंदोलनाची दखल घेऊन जिल्हाधिकारी, पोलीस आयुक्त यांनी सोलापुरात डॉल्बी डीजे व लेझर लाईट वापरण्यावर बंदीचे आदेश दिले होते. या आदेशाविरोधात स्टे मिळावा म्हणून डीजे डॉल्बी व लेझर सिस्टीमवाल्यांनी कोर्टात धाव घेतली होती, परंतु कोर्टाने जिल्हाधिकाऱ्यांचा आदेश कायम ठेवत सोलापुरात डीजे डॉल्बी व लेझर वापरण्यावर बंदी कायम ठेवण्याचे आदेश दिले. या आदेशाचे सजग सोलापूरकर समितीने आणि सर्व सोलापूरकरांनी स्वागत करत आनंद व्यक्त केला.